शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. संपूर्ण देशभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकींग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत आपल्या हाती आलेले संपूर्ण राज्यातील ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पटापट भाव बघू. पहिली बाजार समिती मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त सात हजार दोनशे चाळीसचा दर मिळताना दिसत आहे. पुलगाव बाजार समितीमध्ये सात हजार चारशे रुपये जास्तीत जास्त. बार्शी टाकळी या ठिकाणी सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. यावल या ठिकाणी सहा हजार सातशे रुपये जास्तीत जास्त. वर्धा या ठिकाणी सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. हिंगणघाट या ठिकाणी सात हजार चारशे पन्नास रुपये जास्तीत जास्त. सिंधी सेलू या ठिकाणी सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. हिंगणा सात हजार दोनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त. काटोल सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर वरोरा खांबाडा सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त. वरोरा शेगाव सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर वरोरा सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर उमरेड सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर अकोला बोरगाव मंजू सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. अकोला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये जास्तीत जास्त. पारशिवनी सात हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त. मारेगाव सात हजार चारशे एकाहत्तर रुपये जास्तीत जास्त. भद्रावती सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त. राळेगाव सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. किनवट सात हजार रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर सावनेर सात हजार एकशे पन्नास रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर अमरावती सात हजार पाचशे पन्नास रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर मित्रांनो, खाजगी बाजार बीड सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त. यवतमाळ सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त. पांढरकवडा यवतमाळ सात हजार ऐंशी रुपये जास्तीत जास्त आणि सेलू परभणी सात हजार पाचशे एकवीस रुपये जास्तीत जास्त. धन्यवाद.